Geo Marathi, ते धडक ते धडक.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Geo Marathi संपादक प्रसाद पिसाळ हल्ला प्रकरणी विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. प्रसाद पिसाळ यांच्या हल्ल्याचा कट रचून फरार असणाऱ्या सागर चोथे आणि विनोद सावंतच्या अखेर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. पुणे येथे सापळा लावून विटा पोलिसांच्या पथकाने ही धडाकेबाज कारवाई केली आहे. SP Sandeep Ghuge आणि DYSP Vipul Patil यांच्या मार्गदर्शनाखाली सागर चोथे आणि विनोद सावंतच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांनी या फरार आरोपींना अखेर वर्दीचा हिसका दाखवलाय. तब्बल 12 दिवस पोलिसांना चकवा देणाऱ्या सागर चोथे आणि विनोद सावंतला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. 12 दिवस खाकी वर्दीला आव्हान देणाऱ्या दोन्ही आरोपींना विटा पोलिसांनी अखेर जेरबंद केलंय. अटक करण्यात आलेल्या सागर चोथे आणि विनोद सावंतला विटा न्यायालयासमोर आज हजर करण्यात आलंय. यावेळी विटा न्यायालयाने सागर चोथे आणि विनोद सावंतला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. हम करे सो कायदा आणि मीच गावचा दादा अशा आविर्भावात विटा शहरासह खानापूर तालुक्यात अनेक गावगुंड विविध गुन्हेगारी घटनांच्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशातच विट्यात सुरू असणारे 2 नंबरचे धंदे आणि गैरकृत्यांवर बातम्या लावून जिओ मराठीच्या माध्यमातून आवाज उठवल्याचा राग मनात धरून विट्यातील लेंगरे रस्त्यावर राहणाऱ्या सागर भानुदास चोथे वय 37 आणि सावरकर नगर येथील विनोद रामचंद्र सावंत वय 40 यांनी जिओ मराठीचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्या विरोधात कट रचून त्यांच्यावर खुनी हल्ला केला.
सराईत गुन्हेगार राहुल जाधव आणि सुनील पवार तसेच सोबत असणाऱ्या अभिषेक अदाटे आणि सचिन तावरे यांना हाताशी धरून सागर चोथे आणि विनोद सावंत यांनी 11 फेब्रुवारी रोजी कट रचला. त्यानुसार त्याच दिवशी रात्री 7:45 वाजण्याच्या सुमारास जिओ मराठीचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर ऑफिसमध्ये घुसून कोयत्यासारख्या हत्याराने आणि स्टीलच्या रॉडने हल्ला चढवण्यात आला. यानंतर हल्ल्यातील चार आरोपींना विटा पोलिसांनी तातडीने अटक केली. परंतु प्रसाद पिसाळ यांच्या खुनाचा कट रचणारे मुख्य सूत्रधार सागर भानुदास चोथे आणि विनोद रामचंद्र सावंत यांनी विट्यातून पळ काढला. यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी या प्रकरणी स्वतः लक्ष घालून फरार आरोपी सागर चोथे आणि विनोद सावंत यांना तातडीने अटक करण्याचे सक्त आदेश दिले. परंतु महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा अशा राज्यात पळून गेलेले सागर चोथे आणि विनोद सावंत गेल्या 12 दिवसांपासून सांगली पोलिसांना आव्हान देत राहिले. यावेळी ॲक्टिव्ह मोडवर आलेल्या डीवायएसपी विपुल पाटील यांच्यासह पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांनी विटा पोलिसांची पथके नेमून सागर चोथे आणि विनोद सावंतचा तपास अधिक ताकदीने गतिमान केला. अशातच कायदा हातात घेऊन आणि प्रसाद पिसाळ यांच्या खुनाचे कारस्थान करणाऱ्या आणि विट्यातून धूम ठोकणाऱ्या सागर चोथे आणि विनोद सावंत यांनी शेवटच्या क्षणात मात्र थेट कायद्याची मदत घेऊन स्वतःचा अटकपूर्व जामीन घेण्यासाठी विट्यातील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचा दरवाजा वाजवण्यास सुरुवात केली. परंतु अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती आर. आर. भागवत यांनी काल शुक्रवारी सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंत यांचा अटकपूर्व जामीन फेटाळून कोर्टाची दारं बंद केली. या मोठ्या निर्णयामुळे विट्यातील सर्वसामान्य लोकांना मोठा न्याय मिळाला. या प्रक्रियेत सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार, सरकारी वकील advocate A. M. Satvilkar madam, advocate Seema Sutar यांच्यासह ॲडव्होकेट अर्जुन मठपती यांनी या प्रकरणात जोरदार युक्तिवाद केला. परंतु पोलिसांना हलक्यात घेतलेले सागर चोथे आणि विनोद सावंत हे दोघे फरारच होते. तर दुसरीकडे विट्याचे डीवायएसपी विपुल पाटील यांनी गुप्त फिल्डिंग लावून पोलीस यंत्रणा सातत्याने ॲक्टिव्ह ठेवली होती. पोलिसांना सातत्याने चकवा देणाऱ्या सागर चोथे आणि विनोद सावंतच्या हालचाली शोधण्यासाठी डीवायएसपी विपुल पाटील परफेक्ट वॉच ठेवून होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांनी रात्रीचा दिवस करून आपली सर्व ताकद पणाला लावून पोलिसांना आव्हान देणाऱ्या सागर चोथे आणि विनोद सावंतचा पाठलाग सुरूच ठेवला. दरम्यानच्या काळात सागर चोथे आणि विनोद सावंत हे पुण्याच्या दिशेने गेल्याची गोपनीय माहिती पोलीस कर्मचारी उत्तम माळी यांना मिळाली.
परंतु सागर चोथे आणि विनोद सावंत सातत्याने मोबाईल, सिम कार्ड आणि आपले ठिकाण बदलून पळ काढत असल्याने पोलिसांना या दोघांना पकडण्यात अपयश येत होते. परंतु कानून के हात लंबे असल्यामुळे दोन्ही फरार आरोपींना अखेर पोलिसांनी हिसका दाखवला आणि तब्बल 12 दिवस पोलिसांना चकवा देणाऱ्या सागर चोथे आणि विनोद सावंतच्या विटा पोलिसांनी नाड्या आवळल्या. त्यानुसार काल शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास पुणे येथील नांदेड सिटी परिसरात एका लॉजवर लपून बसलेल्या सागर चोथे आणि विनोद सावंत याला विटा पोलीस ठाण्यातील कर्मचारी उत्तम माळी, हेमंत तांबेवाघ आणि महेश देशमुख यांनी ताब्यात घेतले. यानंतर रात्री उशिरा सागर चोथे आणि विनोद सावंतला पोलिसांनी अटक करून जेरबंद केले. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि या गुन्ह्यातील तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांच्यासह अमोल पाटील, उत्तम माळी, किरण खाडे, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाघ, विलास मोहिते, महेश देशमुख, महेश संकपाळ, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे, सचिन खाडे, सांगली पोलीस ठाण्यातील प्रमोद साखरपे, पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, कॅप्टन गुंडवाडे, सायबरचे अजय पाटील या कर्मचाऱ्यांचे पथक गेल्या 12 दिवसात डोळ्यात तेल घालून आणि रात्रीचा दिवस करून कर्नाटक, गोवा आणि आसपासच्या ठिकाणी पथके पाठवून सागर चोथे आणि विनोद सावंतचा तपास करत होते. अखेर पुणे येथे एका लॉजवर सागर चोथे आणि विनोद सावंत यांचे लोकेशन ट्रॅक होताच DYSP Vipul Patil यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांनी विटा पोलिसांचे पथक तातडीने पुणे येथे पाठवून सदर ठिकाणी सापळा लावला आणि काल शुक्रवारी रात्री उशिरा सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंतच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना मोठे यश आले. यानंतर अटक करण्यात आलेल्या सागर चोथे आणि विनोद सावंतला विटा न्यायालयासमोर हजर करण्यात आले. यावेळी विटा न्यायालयाने सागर चोथे आणि विनोद सावंतला 25 फेब्रुवारीपर्यंत अर्थात 4 दिवसांच्या पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.